या, 100, या, 100. 100 लागले. आईस्क्रीम घेतलेला, अर्धा खाऊन झालेला, नाही तर पैसे दे. त्याच्यावर आयटम को फोन लगेगा क्या? आयटम को नहीं लगेगा? खरंच नंबर देऊ का? तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आता मी चाललोय मावशीकडं. तर मावशींची जत्रा आहे, काल पण होती ना आज पण आहे. तर मी काल रिटर्न आलो घरी, तर मम्मी आणि पप्पा सगळी तिकडेच आहेत. तर आता मी परत चाललोय मावशीकडं. तर आज तर त्यांची पालखी आहे, सर्व काय आहे, आजच आहे. तर आज फुल जोरात जत्रा आहे त्यांची. तर मावशीची तर काल का गेलो, कारण की मावशी दरवेळी 5-6 दिवस पहिले राहिले येते. तर बोललो जावं एक दिवस तरी. तर आता मम्मी सगळी पण तिकडेच गेले, त्यामुळं तिकडेच राहिले, कारण की ठरलं नव्हतं की राहावं तिथं म्हणून. तर आता बघू, आता फटाफट निघतो आणि गरम एवढं होतंय बाहेर तर सांगू नाही शकत, कारण की आता बघू फोर व्हीलरच काढायला लागेल, कारण की असा गेलो तर वाप अशी मारते माणूस जलल जलल. तर चला आता फटाफट निघूया आणि जाऊ. घरातून निघालेलो आहे, तर एकटाच आहे, एकटाच निघालो, अजून कोण नाही. तर पसारा बघू शकता, अजून गाडीमध्ये पडलेलाच आहे पसारा तसंच तसंच. मम्मी सगळी बॅगा काढल्याच नाही वाटतं काल. तर ऊन पण खूप आहे, बाहेर निघोशच वाटत नाही आणि AC पण जास्त कूल होत नाही, म्हणजे होते पण ती हीट पहिले गाडी झालती ना, त्यामुळे अजून गरम होते. आता थोड्या टाइम लागेल हीट जायला. तर बघूया. आता मी रेड बुल घेतले, मस्तपैकी थंडा काहीतरी पिऊ बोललो, तर रेड बुल घेतला. तर आता ऑन वे रोडलाच आहे, आता आपल्याला जायचं आहे केवणीला मावशीकडं. तर चला आता जाऊया, आता फटाफट जाऊया, 1 घंट्यात पोचल काहीतरी. तर चला, 1 घंटा झाला अजून ट्रॉफिकमध्ये मी अडकलोय, कारण की बघा हलतच नाही गाड्या, नुसते ट्रक बिक इकडं कामं चालू आहेत. तर भिवंडीला आलो ना, हे असंच असतं, रोडचे कामं चालू आहेत, त्यामुळं खूप टाइमपास होता. आणि तुम्ही बघू शकता 1 घंटा मी झाला इथंच बसलोय, वैतागलो. असं वाटतं भेंडी काय चालू आहे पुढं, काय नाही सोडत का नाही. तर बघावं लागेल, कारण की फटाफट कामं करावे लागतील, कारण की हे बघ इथं साईडला मेट्रोचं काम पण चालू आहे. तर अजून कामं चालू आहेत, तर त्यामुळं वाटतं खूप ट्रॉफिक होते. आणि आता मी वैतागलो अक्षरशः, आणि उन्हामुळं तर अजून माणूस पागल होतोय. तर बघू आता, मम्मी सना पण सांगितलं नाही मी निघालोय म्हणून, कारण की मी सांगितलं असतं तर ते आता अजून कॉल करत राहिले असते की अजून कुठे राहिला, अजून कुठे राहिला. तर बघू आता या हल्ल्यावर ट्रॅफिक एकटा वैतागलो आणि त्याच्यावरून नेट तर नेट संपलाय, कारण की सकाळी नुसतं रील्स स्क्रोल करत होतो, त्यामुळे नेट पण संपला. तर आता तिकडे गेल्यावर वायफायवर मी जरा रिचार्ज टाकेल, त्यानंतरच बघू. तर चला आता वेट करूया, ट्रॅफिक खोलल्यावर मला गेट डायरेक्ट मावशीच्या इकडे. तर गाईस ट्रॅफिक काय हालत तर नाहीये, असंच बसून राहिलोय आणि रेडिओवर गाणे लावलोय, कारण की जो गाणे रँडमली लागतोय तोच गाणे ऐकतोय. तर आता आवाज कमी केलाय ना, आता टाइमपास असा आर्ट करत होतो. हे बघा इथं नाव लिहिलंय आणि मागं डोंगर, लहानपणीची आठवण. आणि बाई इथं एक बावली काढली. ती पेन्सिल कुठे आहे? ही बघा, ही एक पेन्सिल माझी आणि इथं आर्ट करत बसलेलो, याच्यावर असा आर्ट करत बसलो. हे पेन्सिल पडली, इथं ठेवला आणि आर्ट करत बसलेलो. तर काहीतरी बावला बिवला बनवत राहिलो टाइमपास, कारण की खूप बोर झालो इथं, नेट पण नाही काय नाही, काय करू बोललो. तर टाइमपास याच्यावर काहीतरी काय बी करत राहिलो. तर चला बघूया आता काय. जत्रेत जायला निघलो नाही, माझे नंबरच त्या पाठी लागले. पेन घेऊन ये बोलते. काय रे पेन कला, अरे मी आवाज इथे जाऊ.
नाही ना, तू घरी चल ना आमचे.
नाही येत ना.
नाही आता पेन
एका पाचशे आयलं दुपारपासून सकाळपासून शोधतात म्हणा, पण मी भेटलो नाही. तर आता भेटलं यांना, यावी बद्दल पेन घेऊन ये बोलतोय, नंबर पाहिजे यांना. या नंबरचा काय करशील?
तुला फोन करीन, टाइम बोलत राहीन.
मग फोन करू, टाइम लागला तर.
येईल जे नंतर येईल, नंतर येईल जे, आता नको जे. आता जत्रा
आमचे पेन आणायला गेले, आता पेन आणायला पाठवला
एक हातावर सही, एक हातावर नंबर.
काय तुम्ही नंबर घेऊनच राहिलो वाटतं.
त्याला. बघ, त्याला मेहनत करायला लावली पेन आणायची.
पेन आणेल का तो?
मग आणि
असतं रे. आईच्या या के ऑटोग्राफ घे.
नाही, पेन नंबर नंबर
नंबर आणि ऑटोग्राफ
नंबर
हा
दोन्ही.
नंबर देऊ, सांगू नका ग.
चल गाडी वर.
इकडे इकडे नाही सांगणार रे आम्हाला फक्त दे दे नंबर.
नाही, कोणालाच नाही सांगणार आम्ही. बाबा इतरच.
खरंच नंबर देऊ का?
मग
मग नंबर भेटले
हा थांबा काही, आता नको देवा ना काय
बाई लिव.
इथं सही.
बोलला, सही बी देऊ का?
मग
थांबा काही, सही पण देतो.
बाई, काम
होला का?
Thank you.
काम. Thank you thank you बाई, thank you.
खुश बघा खुश.
बाई नंबर भेटला.
तर चला गाईज, आता आम्ही जत्रेत जायला निघणार आहे. तर
ए नीट आहे, नीट.
ए नीट पार.
हे आईचा गाव यो फार भारी हो.
ए नीट पार. ए
ए झेरॉक्स मारून आणू चला.
तर गाईज आम्ही आता जत्रेत जायला निघालेलो आहे. तर खूप टाइम झाला आणि गरम तर असं होतंय. आम्ही 8 वाजता निघालेलो तर 10 वाजले, कारण की पाहुणे होती घरी. तर चला आता जाऊया जत्रेत डायरेक्ट आणि बघूया काय. परत आलोय. तेजा जा, बस जा जा. ए तेजाला बस रे, बस तेजाला. ए तेजा बस जा ना. ए तेजा जा ना. अरे जा जा, आपली जत्रा घेऊ. ए ए बस.
का रे, त्याच्या बसायचं नाही का? का कनन बसायचं तुला?
ह्याच्यान बसायचं ह्याच्यान.
मग चल जाऊ, चल जाऊ,
कोणी भेटेल का बसायला आपल्याला?
चल चल आपलेच आहे. हा? कॉंग्रॅच्युलेशन.
तुझ्या आईला आता का
ये
याला घे, याला घे,
ए जाऊ आयटम, ए आयटमला फोन
याला घे.
आयटमचा फोन आले. अरे घे ना, आयटम, अरे आयटमचा बोल. अरे तू बोलतो कुठे बोल ना. भाभी कितने गए? कम नहीं क्या? आइटम को फोन लगेगा क्या? आइटम को नहीं लगेगा क्या? क्या फायदा है उसका? 50 में आइटम को फोन लगने के किसको लगेगा? अभी दो दबाए तो क्या होएगा? तीन दबाएगा.
तो भोपू घे ना, भोपू घे ना.
ला.
अरे भोपू बघ, भोपू.
कुठला गोकू आहे?
अरे तो का लाल
अरे
मावशी दिले बघ.
अरे मला वाटलं इथे बोलतो बघू.
इकडे
घे. नाही बारीक बिरीक पोराने घेऊन ठेवलं.
तेजाला दे, तेजाला. ए तेजा न्यू हँडल, ए तेजा न्यू हँडल तेजा. यो योच योच.
के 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 मागायला कोटेल. हे जर उषा
करणार नाही कोट तुझ्या ह्याच्यान.
कोणचा वारलेला असेल तर जा जेवण जा. टोपजे ए जेवण जा, ए जा, अरे जा, भात बीत कोणतरी भात बीत तरी दे.
या घरापासून चालू कर, या घरापासून चालू कर, या घरापासून चालू कर.
ए चल, ए जा, ए झाला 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 झाला.
ए, घेऊन येतो त्यांचा टोप बरोबर घेतो.
बोरा जोर. ए किती रुपयाला
50.
खाऊ का मग? खाऊ का?
अरे बोट तर खाऊन दे.
इथं फुकटची पोरा खाता.
चिरले
तर आहे जेवण बिवण झाला आमचा आणि आता आम्ही परत फिरतोय, जरा फिरून घेतो आता.
त्याच्या गांड रे.
आमचा तेजान आला, तेजान आला, तेजा अजून घरीच आहे. ही बा बारकी होडी आहे. ए ए डगरन पार ना ग्लास आता कुठे आहे तो?
आपण कुठं
येव तेजा, यो बा, यो बा.
तू आतमध्ये थांब ना, बॉल द्यायला पैसे घे ना.
ए, ए, आतमध्ये जा.
तो काय आहे? मग त्याला काय
ए तेजा,
भाई उसका धंदा करता हूँ मैं.
हा ए त्याचा माल नका खराब करू रे.
ए काय कोण गजरा खराब
ए ए बॉल घे, बॉल घे, ए बॉल घे. हो माकर बघ, हे बघ आता गाईच बघा, आता तो बॉल तो ग्लास पाडतो बघा. अरे तिच्या आईला ते पण परेड आहे.
ये चोरानी कुठल्या
ए आता एकच आहे, एकच एकच, last last chance, last chance.
Gift घे, गिफ्ट घे.
ए गिफ्ट घे, गिफ्ट घे, गिफ्ट घे बोलतो. काहीच पैशांचा क्यू रे फेका, क्यों फेका? वो सिगरेट बीड़ी खत्म हुआ, जो क्या दूसरा बंडल है, बंडल बंडल है डायरेक्ट. बोल, चाहिए क्या? नहीं तो कितना कितना रुपए का है? हाँ, 50 का कितना? 10.
अरे कोई पब्लिक नहीं रहती तो पीते.
हाँ.
मतलब किसी को भी बुरा मामा, 50 का 10.
50 का 10.
समझा.
एक एक खेल रखे.
अरे हमारे दाती का दांत ऐसा लफड़ा हुआ है.
ए ए खेले, ए खेल.
पैसा दे रहा नहीं. ले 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 ले, हमको
ए ए ए घे रे, ए तेजा खेल, ए तेजा घे. 10. ए 12 दे, 12 देल तो, 12 देल.
ले 12 दे.
12 12. नीट केला रे फेर गेम. ए आहे 100 लागलं, 100 लागलं. काही नाही. अरे इज्जत नको आलू माझे. ए घे घे. ए ए तेजा, ए तेजा, ते डोक्यात टाक नाही. ए तेजा, ते डोक्यात टाक ना, डोक्यात टाक ना, ते डोक्यात टाक ना, डोक्यात डोक्यात. ए ऋषा, ए ऋषा, ते डोक्यात टाक ना. ए, त्याला त्याला जरा या करा. अरे लक्ष गेला ना त्याचा. या 100, या 100, 100 लागले. आलं ए, आलं ए, ए, तो, ए व्याजाव म्हणतोय, ए व्याजाव म्हणतोय तो पैसे. तेजा पालण्यान बसवा ग. ए चल 50. ए भैया घुसू के आतमध्ये. ए तेजा, ए तेजा घुस. ए अरे के ए ते मला एकदा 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 मला एकदा एकदा एकच उडी, एकच उडी.
एक उडी मारून द्यायला.
हा.
50 रुपये या रिटर्न पाठवतो.
हा ए.
हा याला याला.
100 देता, 100. हे बघ 100 देता. एकच उडी दे, एकच एकच. लगेच बाहेर काढ. कुठे पाटले?
ए अरे सेटलमेंट करते का? त्याला खेच माग, त्याला खेच. ए मोर.
याला घे.
ए नको रे, टांगो रे टांगो. ए पाच बना.
एक दो.
बाबा आईस्क्रीम घेतलेला, अर्धा खाऊन झालेला, नाही तर पैसे दे. ए, ए, ऋषाच्या तोंडात. काय बाळा चल. हा ए हो
अरे पण त्याला त्याच इतराला घेतो, मागच्या घेतो का इथून?
ए चले, तेच्या पाळण्यात बसणार आहे आज. ब्रेक डान्स मध्ये बसणार आहे आम्ही. आणि आम्ही थांबले 15 मिनिटं आले, लाईनीला थांबलो, अजून दोन फेऱ्या झाल्या तरी येत नाही बाई.
आपल्याला छोटा चेतन भी है.
आणि तर मला हैराण आणले, बोलतो मी तुझ्याजवळच बसल. आम्ही खुला ठेवणार आहोत का?
दादा.
बॅरिगेट खुला ठेवणार आहोत.
दादा.
ए भैया
हमको लो ना पहिले.
चल ना. अरे दो सीट खाली रख के हम लोग बैठते थे ना इधर, ये आले दो टाइम बैठे उन लोग.
आयता चानस घाला दिया ना.
गाय ब्रेक डान्स मध्ये मस्त. काय ए घुमा घुमा रुचा, ए रुचा घुमा ना फटाफट. ए ए, मरे रे मरे, चक्कर येऊन. ए भैया मत रे, ऐसा मत, ऐसा मत कर रे भैया. आता आम्ही जत्रेतून आलो आणि आता चाललो आम्ही घरच्या घरी. यावेळी चालले तिसगावला.
बाय बाय गाईस.
बाय बाय गाईज, चलो गाईज.
तुम्ही
यशदा.
हा जत्रेन चालले काय?
याला बी घे केस. लय भारी.
कुठे कलर कोणी केली?
मिनी.
तुम्हीच तुम्ही केली कलर?
नाही, सलून मध्ये गेलतो.
मग किती रुपये घेतला?
हा, 500.
किती रुपये? 500.
केस कापली.
या.
अरे तुझ्या चंद्र बांधवलेला तर 20 रुपयाने केला आता यो.
तुमच्या दौऱ्यान ते गेम.
चंद्रभान आमची फेमस.
या बाई, याची बघ काय.
ए, बघ हे
कशी फिरती
उरवल्यान.
60 रुपये.
अरे यशदा.
हा How are you?
बरं आहे ना? मस्त. याला बी दे.
जेवला का?
मग.
हे जेवला,
जेवला ग?
जेवलो ना भाई.
हे जेवला पण
अरे पण क
मटण बिसरा ग.
हा
कुठला मटन?
मटण सगळे गेलं
मटन कसला?
काय कुठला?
बकऱ्याचा
हा, मग असं सांग ना.
मेंढ्याचा, बकऱ्याचा.
हीच सर तिकडे आले.
बकऱ्याचा होता, कोंबडीचा.
नाही
तुम्ही जेवली का सगळी?
हीच.
तो आमची इथे आले.
इथं ना एकदा याला ना भूत दिसलेला आणि ह्यो रातभर झोपलाच नव्हता आणि पूर्ण ते याच्यातच होता, कारण की आवाज पण डेंजर येत होता ना इकडं या एरियात. आणि इथं त्यावेळी खाली यावीच राहत होते आणि आवाज कोण घुबड, ती घुबड बसलेली ती आवाज काढत होती ना, यावेळी घाबरलेले का कोणाचा आवाज येतो, कोणाचा आवाज येतो. तर गाईज, मी आता जस्ट घरी आलो आणि फ्रेश झालो आणि आता हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. चलो, बाय बाय.